शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नसतो, तो संवेदनाचा झरा असतो. अशाच एका संवेदनशील शिक्षकाने अर्थात राम कुटे सरांनी आपला मुलगा सुमित याला दिलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छांनी आज सर्वांच्याच डोळ्यात पाणी आणले आहे. 7 नोव्हेंबरला सुमितचा वाढदिवस होता आणि 8 नोव्हेंबर रोजी समुद्रात बुडून कुटे सरांचा मृत्यू झाला. सुमित, तुला पाहूनच नशीबवान या शब्दाचा अर्थ कळेल. सुमित, तू यशाची शिखरे गाठावी. बंगलोर येथे असलेल्या सुमितला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना राम सरांनी जेव्हा तू मागे वळून पाहशील तेव्हा माझ्या या शुभेच्छांची आठवण व्हावी असे भावस्पर्शी शब्द राम सरांनी सुमितसाठी लिहिले होते. सुमितचा 7 नोव्हेंबरच्या वाढदिवसाच्या दिवशी रायगड समुद्र किनाऱ्यावरून राम सरांनी सुमितसाठी सकाळी 11 वाजता फेसबुकवर हे अंतिम शब्द लिहिले होते. हे शब्द केवळ शुभेच्छा नव्हत्या, तर एका पित्याच्या अंतिम प्रेमाची, प्रेरणेची अभिव्यक्ती ठरली आहे. दुर्दैवाने या शुभेच्छा व्यक्त केल्यानंतर काही तासातच राम कुटे सरांनी विद्यार्थ्यांसोबतच्या शैक्षणिक सहलीदरम्यान आपले कर्तव्य पार पाडताना प्राण गमावले. पण त्यांनी मागे ठेवलेली शब्दांची ही शिदोरी आज सुमितसाठी आणि समाजासाठी प्रेरणेचा स्रोत ठरली आहे. कुटे सर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होते. शिकवताना ते नेहमीच मुलांच्या भविष्याची काळजी घेत, त्यांच्यात मूल्यांचं बीज रुजवत. हसतमुख रामसरांचा मृत्यू हा अकोल्यातील संपूर्ण शिक्षण विश्वासाठी मोठा धक्का ठरला आहे. राम सर गेले, पण त्यांचे शब्द आणि माणुसकी जिवंत राहिली. सविता रामकुटे यांचा मुलगा सुमित यांचा 7 नोव्हेंबर रोजी वाढदिवस होता. रामकुटे यांनी सुमितचा फोटो फेसबुकवर टाकून त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. 7 नोव्हेंबर रोजी कुटे सरांनी स्वतःचा फोटो दुपारी 1 वाजता फेसबुकवर टाकला होता, तो शेवटचा.